नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे मस्त अशी पीनट masala bhindi आणि रवा रोटी. तर ही रवा रोटी करायला खूप सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. मुले चपाती खायचा कंटाळा करतात, तर त्यांनाही कच्च्या बटाट्याची रोटी खाऊ घातली तर नक्कीच आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आधी आपण मसाला भेंडी करून घेऊयात. तर तेल गरम करून त्यात 1 चमचा जिरे मोहरी टाकायची आणि अशा पद्धतीने उभी चिरलेली भेंडी यामध्ये टाकायची. आता यामध्येच पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून ही भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून परतून घ्यायची. 2 ते 3 मिनटं आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनटं भेंडी परतून यावर झाकण ठेवायचं आहे. आता त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. 4 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे, 4 चमचे भाजलेले तीळ घेतले आहेत. आता त्यातच आपल्याला 5 ते 6 मिरी, 4 ते 5 लाल मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा कच्ची बडीशेप. आता हे सर्व आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छान असं जाडसर वाटून झालेलं आहे. आता हा तयार केलेला मसाला आपल्याला भेंडीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे भेंडीसुद्धा 4 ते 5 मिनटं झाले छान अशी वाफवली गेली आहे. आता हा तयार केलेला सगळा मसाला यामध्ये टाकायचा आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला व्यवस्थित परतून झाला की यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, पाव चमचा हळद आणि 1 चमचा सांबार मसाला टाकायचा. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला 1 मिनिटभर ह्या भेंडीला वाफवून घ्यायचे आहे. तर इथे 1 मिनटं झालेले आहेत. तर आपण हे झाकण काढून पाहूयात. मस्त अशी भेंडी झाली. तर इथे भेंडी छान अशी शिजली आहे. आता गॅस बंद करूयात आणि आता आपण कच्च्या बटाट्याची रोटी कशी करायची ते पाहूयात.
तर कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे टाकायचे. आता इथे जिरे छान असे तडतडले. 1 चमचा खिसलेला आलं टाकायचे, 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा धना पावडर. आता यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता या पाण्याला उकळी यायला लागली की त्यामध्ये 1 वाटी खिसलेला बटाटा टाकायचा आहे. आता हा बटाटा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता इथे बटाटा मिक्स करून झालाय. आता याला फक्त एक उकळी येऊन द्यायची. आता इथे पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी बारीक रवा टाकायचा आहे. तर इथे रव्याऐवजी तांदळाचं पीठही टाकू शकतो. आणि आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर हे 2-3 मिनिटं आपल्याला हे छान असं त्याचा गोळा होईपर्यंत हे परतून घ्यायचं. आता एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचंय. तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया. आता हे एका ताटात काढून घेऊया. आता हे थोडंसं थंड करून घ्यायचंय आपल्याला, हे मळून घ्यायचंय.
ते थोडंसं थंड झाले, हलकं कोमट असताना आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचंय. तर हे व्यवस्थित असं रगडून पीठ मळून घ्यायचंय. थोडंसं तेल लावत लावत मळून घ्यायचं.
रोटी करून घेऊया. आता याला थोडेसे पिठे लावून हे लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपली ही रोटी लाटून झाली. आता आपण भाजून घेऊयात. आता याला कडेला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान अशी भाजून घ्यायची.
तर आपली ही रोटी छान अशी दोन्ही बाजूने भाजून झाली आहे. आता आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या रोट्या करून घेऊया. तर आपली इथे तयार झाली मस्त masala bhindi आणि ही रवा रोटी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर ही रवा रोटी आणि masala bhindi तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.